तर गाईज हे बघा, सकाळ सकाळच्या 9 वाजले त्या आणि ऊन थोडंसं आत्ताशी यायला लागले, अजून थंडावाच आहे. हे बघा गारवा आहे, पण म्हणलं आता वर टेरेसवर बसून बाजरी निवडूया. तर हे बघा बाजरी आपल्या, हे बघा शेतातली बाजरी आहे आमच्या आमच्या गावाकडच्या शेतातली, इथल्या नाही तर गावाकडच्या शेतातली बाजरी आहे, पण छान दिल्या बघा. ज्यांना आम्ही कराय दिले ना ते आमची पाहुणेच आहे, ते एकदम मस्त दिले. आणि खडं नाही ते, त्याचं भीती होती मला की खडा असतोय का, म्हणजे खडा असला ना तर लई खडा असले तर मला दिसत नाही, बारीक खडा असले ना डोळे पण दुखतात आणि मानपाट दुखून येते ते खडं काढून काढून. आणि बघून खडा बघून पण न बघितल्यासारखं करून जर कसं तर घाईघाईन दिलं दळप तर आपलं पीठ पण नास, आपली वेळ नास आणि आपल्या घरातल्यांना पोटाला उगाच नुकसान, काय तर शरीरात चुकून खर बीर गेले तर काय करायचं. त्यामुळं सगळं व्यवस्थित बघून करायला लागते. म्हणून म्हटलं तर उजीड आहे फ्रेश आपला टेरेसवरचा, तर इथं निवडत बसूया. हे बघा इथं धुणं वाळू घातलं विहानचं, इकडं मस्त. अजून आता त्याची चालल्या आंघोळ, नाही तर आला तर मग काय खरं नाही, बाजरी इसकटतच बसतो या. त्यामुळं चुपचाप येऊन बसल्या एकटी मी, आता आला नाही पाहिजे तीच भीती आहे आता. तर चला आता निवडती आणि नंतर बोलूया आणि तुमच्या संग. गार लागते म्हणून कम्बलच घेतले आपले, कांबरून घेतल्या. काय पांघरून कांबरून काय म्हणतात, ज्याला म्हणजे सवय जशी असेल तशी बोलतात. कोण कोण कांबरून म्हणतात, कोण कोण पांघरून म्हणतात, पांघरून हां असं म्हणतात. मग मला जसं येतात अशी मी बोलते, साधी सिंपल. कधी कधी कमेंटवर म्हणतात ना की असं नाही तसं, तसं नाही तसं, जसं असतं म्हणजे कसं असतंय, ज्याला जशी म्हणजे वळण लागलेलं असते लहानपणापासून बोलायचं तसंच ते अंगी पडलेलं असते ना, तर तेच करतं माणूस. चांगलं असलं तर चांगलं, वाईट असलं तर वाईट, साधी भाषा असली तर साधी, शुद्ध भाषा असली तर शुद्ध. तर माझे कसे झाले तुम्हाला सांगते, तिकडं आईच्या इकडं आपली हिंदी मराठी सगळी मिक्स भाषा, गुजराती मारवाडी मध्य प्रदेशला. त्यामुळं मला कसं होतं आहे, माझ्या बोलण्यात थोडी हिंदी पण येते, थोडी मराठी पण येते, थोडी अशी म्हणजे सगळ्या भाषा मला आवडतात पण आणि सगळ्या भाषा मला समजतात पण. त्यामुळं मी आणि जरा प्रयत्न करते समजायचा, बोलायचं आपल्याला येणार नाही, अवघड शब्द असतात. आणि आपली हिंदी आणि मराठी भाषा जी आहे ती आपल्याला सोपी वाटते, ती आपली बोलत राहायचं. तर चला आता निवडती बाजरी. हे बघा इथं ठेवले सगळा पसारा, बाजरी निवडून घेते हे बघा. आणि मग आणि खाली जाऊन भाज्या निवडायच्या. त्या काल बाजार आणलेल्या सगळ्या भाज्या पडलेल्या, चाकवत, मुळ्याच्या शेंगा, नंतर घेवड्याच्या शेंगा, कोथिंबीर, या सगळ्या भाज्या आता सकाळी आज तर आत्ता आत्ता बाजरी निवडून झालं ना, तर मग आत्ता काही निवडणार नाही, कारण की हे होस्तरच एक तास जाईल बाजरी निवडून. चांगले आहे पण बघून व्यवस्थित करायचं म्हटलं तर तास अर्धा तास जातोच मला. मग करते आणि मग संध्याकाळी 4 वाजता भाज्या घेऊन बसायचं वर टेरेसवर येऊन. मला झाडं बघत बघत आवडतंय, त्यामुळं झाडं बघत बघत करते आपलं. एकटं काम करत बसलं ना, जेवढी शांती असेल तेवढं काम चांगलं होतं आणि लवकर होतं आणि लई कामं होत्यात. त्यामुळं शांती पाहिजे असते. आणि माझं कसं आहे, मला हिंदी गाणे असू द्या, मराठी गाणे असू द्या, जुनी गाणी लावायची फोनमध्ये आणि तसं ठेवायचं बाजूला आणि काम करत राहायचं गाणे ऐकत ऐकत. चला तुम्ही पण गाणे ऐकत जावा. गाण्यानं काय होतं, टेन्शन फ्री होतं आहे. माणसाच्या संगतपेक्षा नाही माणूस दुःख देणार असतं, पण गाणी आणि निसर्ग आपला हे खरा मित्र आहे आपला. आणि त्या खऱ्या मित्राला आपण जपायचं आणि त्याच्या संगतीलाच राहायचं. आणि त्याची संगत एकदम निस्वार्थ आणि निरोगी. त्यामुळं संगत ही आपलं संगीतमध्ये आणि निसर्गात रमायचं. चला बघा, विहान आलाय, माझं छकुला आलंय, पाणी पितंय. प्या पाणी, पाणी पी आणि मला दे लगेच गिलास खाली. खाटावर ठेवा येत नाही, सांडून ठेवतील पाणी, मग आणि खाली जायला लागेल तेवढ्यासाठी. तर मी वर असले ना विहानला, मग विहानची आई पण काळजी करत नाही, बेफिकर बसते. म्हणजे आतलं काही खालचं काम असलं ना तर ती खालचं काम करायला तिला मोकळं होतं आहे. त्यामुळं मी वर असली की विहानला वर आणून देते आणि आपलं खालचं जे काम आहे ते विहानची आई खाली जाऊन करते. तर तिला आता ताट आणून दिलं, हां, तर ताट आणून दिलं जेवण, म्हणजे विहानला जेवण आणून दिलं आहे आणि आंघोळ घालून त्याला रेडी करून समोर बघा जेवत कसा बसला आहे. गरम गरम कोबीची भाजी आणि चपाती. या जेवायला म्हणलं नाही मुला, म्हण की या जेवायला. हां बस आता मुला, बस. नाही नाही सगळे खायचं, मारत देईल तुला. चल बस, खा लवकर, खावा. शहाणं मुलं आहे माझं, खावा. आता खेळायला चालला बघा, आता खाली खेळत बसेल सायकलीवर. बसून खायचं आधी, नाही मी मम्माला बोलवते बघ. बोलू का? बोलू? कोबीची भाजी आणि चपाती खायचं आधी. बघा असे करतात पोरं, मन लावून खायला नको, मार दे पाहिजे. का खाणार नाही ती सांगते तुम्हाला. सियाला सोडायला म्हणू गेलती त्याची मम्मी विहानची, आणि विहान नुसताच उठला होता. मग त्याला काय खायला प्यायला दिलं नव्हतं म्हणून. मग मी काय केलं, उशीर झाला होता ना, सियाचं आवरलं आणि टाईम झाल्यावर ती सोडायला गेली सियाला. मग मी म्हणलं आता खाली गेल्या गेल्या माझं पाणी भरून झालं इथलं, आणि म्हणलं आता विहानला देसी बनाना आणला होता. देसी बनाना दोन देसी बनाना खाल्ला आहे, त्यामुळे त्याला भूक नाही आहे, म्हणून आता भाकरी थोडीशीच खाल्ली, चपाती आहे ना मला, भाजी चपाती. नंतर भूक लागल्यावर आणि खाणार घरी गेल्यावर खाली, है ना. हां.
चालू झालं बघा, हे बघा चालू हळूहळू तिकडे चालू मला एक साईडला, माझ्याकडे येऊ नको, माझं दळप निवडू दे मला जरा. याला दाखव काय टाकायचं आपल्या टेरेस गार्डनला, आपल्या किचन वेस्टमध्ये. हां, किचन वेस्ट नाही, आपल्या गार्डनच्या झाडात खत तयार होतंय. हे बघा छोटी छोटी छोटी
आई हे तर ना, हे
तोडणार आहे मग हात.